सिन्नर तालुक्यातील नायगाव खोऱ्यात गेल्या महिन्याभरात बिबट्याच्या हल्ल्यात बारा जण जखमी झाल्याने या बिबट्यांची दहशत संपूर्ण परिसरात होती. उच्छाद मांडलेल्या बिबट्यापैकी एका बिबट्यास जेरबंद करण्यात वनविभागाला सोमवार रोजीच्या रात्री यश आले. मात्र या भागात आणखी दोन बिबट्यांचा वावर असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जेरबंद झालेल्या बिबट्यास मंगळवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी महोदरी येथील वन उद्यानात पाचारण करण्यात आले.
सिन्नर तालुक्यातील नायगाव खोऱ्यात गेल्या महिन्याभरापासून उच्छाद मांडलेल्या बिबट्यांपैकी एका बिबट्यास सोमवार दिनांक नऊ ऑक्टोबरच्या मध्यरात्री जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. या भागात अद्यापही आणखी दोन बिबट्यांचा वावर असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. नायगाव खोऱ्यात गेल्या महिनाभरात या बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये बारा जण जखमी झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसर बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहे. सिन्नर बाजार समितीच्या नायगाव उपबाजार आवाराजवळील त्र्यंबक भांगरे यांच्या वस्तीजवळ लावलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा विश्वास टाकला. तथापि अन्य तीन चार भागातही वनविभागाने पिंजरे लावले आहेत. त्या भागातही बिबट्याचे दर्शन आणि हल्ला झाला आहे. त्यामुळे या भागातील बिबट्या कधी जेरबंद होणार असा प्रश्न नागरिकांच्या मनात आहे. तर सोमवारी मध्यरात्री बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची माहिती वनविभागाला मिळताच मंगळवार रोजी सकाळी उपवनरक्षक पंकज गर्ग, नाशिक पश्चिम सहाय्यक वनरक्षक अनिल पवार, सिन्नरच्या वनपरिक्षेत्र अधिकारी मनीषा जाधव, वनपरिमंडळ अधिकारी अनिल साळवे, वनरक्षक संजय गीते, गोविंद पंढरे, वनसेवक बालम, पंकज कुराडे, रोशन जाधव, मधु शिंदे आदींच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पिंजरा ताब्यात घेत तो मोहदरी येथील वनउद्यानात आणण्यात आला. सर्व तपासणीनंतर त्यावर टॅग लावून पुन्हा एकदा त्यास वन्यजीवनात मुक्त संचारासाठी सोडण्यात येणार आहे. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
नमस्कार. आज नायगाव परिसरामध्ये नर बिबट्या जेरबंद झाला आहे. गेल्या एक आठवड्यापासून उपवन संरक्षक नाशिक पश्चिम भाग पंकज गर्ग सर व सहाय्यक वन संरक्षक अनिल पवार साहेब तसेच वन परिक्षेत्र अधिकारी सिन्नर श्री सौ जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाने गेल्या आठवड्यापासून नायगाव परिसरामध्ये सर्व व सिन्नर वनविभागाची टीम गस्त रात्रंदिवस गस्त घालून बिबट्याचा शोध घेत होती. आज रात्री वनपरिक्षेत्र अधिकारी सिन्नर यांनी पेट्रोलिंग करत असताना काही सूचना केल्या व त्या सूचनांच्या अनुषंगाने रात्री आम्ही पिप बिबटे पिंजरे शिफ्ट करून शेवटी भांगरे वस्तीजवळ आज बिबट्या जेरबंद झाला आहे.